मित्रांनो नमस्कार, मी निलेश वांजळे. आता मी खडकवासल्याच्या बँक साईटला आहे. दोन दिवसापूर्वी आमच्या छायाताई भगत यांचा या ठिकाणी अपघात झाला दुपारच्या बारा साडेबारा वाजता. छायाताई भगत सर्वोदय वृद्धाश्रम नावाचे एक अ, वृद्धाश्रम चालवतात धायरीमध्ये. जवळपास पंधरा ते वीस अ, वृद्ध महिलांना त्या सांभाळतात आणि लोकांकडनं मदत मागून त्या सांभाळतात. मग त्यांचा या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला. त्या स्वतः रिक्षा चालवत होत्या. त्यांच्या या संस्थेच्या नावानेच करते ही रिक्षा आहे. आणि अ, म्हणजे तुम्ही पाहू शकता अपघात किती अ, भीषण होतात ते. इथं त्यांच्या चप्पल वगैरे सगळे अजून तसेच्या तशाच आहे. इथं पुढं रक्त आहे आणि मोठ्या प्रमाणात जे डॅमेज झालेले आहे. पण काही नालायक भुरट्या चोरांनी गाडीचे जे दोन टायर होते का, ते टायर सुद्धा काल रात्रीच्या वेळीच येऊन चोरून नेले. लाज वाटायला पाहिजे अशा लोकांना. इथे ताई एवढं मोठं काम करतात समाजसेवेचं आणि त्यांच्या रिक्षाचे तुम्ही टायर चोरून नेता. थोडी तरी लाज शिल्लक ठेवावी. दोन टायर चे पैसे वाचून आयुष्यभर पुरणार आहे का तुम्हाला? याचा त्या चोरांनी खरंच विचार करायला पाहिजे. धन्यवाद.